नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Doctor चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथमतः आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मिळून जातील. चला तर आज आपण बघूया डाळिंब पिकाला सध्याला जे अमावस्या पोर्णिमा होत असते तर त्या टायमाला आपल्या डाळिंब पिकावर किडीचं प्रमाण खूप वाढत असते. जे आपण कीड नसली जरी दिसत असेल आपल्याला तरी आपण माझ्या मते स्प्रे घेणं अनिवार्य आहे. कारण की कीड एकदा डाळिंब पिकावर दिसली त्यानंतर तुमचे जास्त स्प्रे घेणे त्यावर आपल्याला जो प्रॉपर रिझल्ट आहे तो काही मिळत नाही. कारण की एकदा डाळिंब पिकामध्ये कीड शिरली तर ती कंट्रोल लवकर होत नाही. आणि पिन होल टाईपमध्ये म्हणजे एक बारीकसं जे कीड आपल्याला अळी पडली एकदा त्या डाळिंब पिकामध्ये ती प लवकर कंट्रोल होत नाही. त्यासाठी आपण अमावस्या आणि पोर्णिमा या दोन टायमाला आपण स्प्रे घेतला पाहिजे. तर मी माझ्या डाळिंब पिकावर आत्ताच स्प्रे घेतला आहे, जी पोर्णिमा झाली त्यामुळे एक तेरा तारखेला मी स्प्रे घेतलेला आहे. तर तो <clears throat> कोणता स्प्रे आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया व कशासाठी घेतला आणि त्याने काय रिझल्ट मिळते आपल्याला ते पण बघूया. चला तर मी तुम्हाला त्या कीटकनाशकाचे त्याचे नाव सांगतो. फवारणी औषध एकत्रित स्प्रे घेतलेला आहे, ज्यामध्ये पहिलं एक कीटकनाशक आहे जे इमामॅक्टिन बेन्झॉईट पाच पर्सेंट ई सी कॅटेगरीमध्ये आहे. हे कीटकनाशक आहे जे आंतरप्रवाही पण चांगलं काम करते, त्याचा रिझल्ट पण खूप चांगला आहे. व दुसरं म्हणजे आपण त्यामध्ये साविल कंपनीचे एक बोनेट म्हणून औषध घेतलं आहे. तर त्याचं असा इफेक्ट आहे की आत्ता जे महाराष्ट्रामधील वातावरण होतं की थोडा पाऊस येणं, दमट वातावरण, ज्या वातावरणामुळे आपल्या झाडामधील तेल्या रोग जरी नसलं तरी येण्याचे चान्सेस येते असते किंवा बॅक्टेरियल ब्राय ब्लाईट आपल्याला दिसून येते. हे काही आजार जे फंगी डिसीज असते हे आजार आपल्या पिकावर दिसून येते. त्यासाठी आपण हे बोनेट औषधाचा स्प्रे घेतला आहे, जेणेकरून आपल्या डाळिंब रोग येण्याआधीच आपण कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपल्याला हे जे मी औषध सांगितले हे सारे औषध आपल्याला स्क्रीनवर दिसून जातील. त्यामध्ये आपण एक स्टिकर पण घेतला आहे, म्हणजे आपलं औषध वाया जात नाही. आणि आप माझ्या मते आपण अमावस्या व पौर्णिमाला कीटकनाशकाचे स्प्रे घ्यायलाच पाहिजे, जेणेकरून अमावस्या पौर्णिमाला जे कीटकनाशक घेतलं तर आपल्या फळामध्ये कीड लागण्याचे चान्सेस राहत नाही. त्यामुळे प्रॉपर हे दोन स्प्रे आपण घ्यायलाच पाहिजे. बाकी काय आपल्याला जर डाळिंबाची साईज कशी आहे माझ्या आता सध्याला ते पण तुम्हाला स्क्रीनवर दिसून जातील.
की आपण कोणत्या टायमाला कोणता स्प्रे घेतला हे आपल्याला कळून जाते. आणि जर तुमच्या डाळिंबाची साईज आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये माल तर फोडत असतो, तर त्या टायमाला फुटलेल्या मालाला आता जी साईज असते त्या साईजच्या हिशोबाने आपल्याला कीटकनाशकाचा स्प्रे घेणे अनिवार्यच आहे आणि माझ्या मते तुम्ही घ्यायला पाहिजे. जरी काय अडचण असली तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याबद्दल आपण व्हिडिओ बनवून देऊ. चला तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.